वाशी फंटासिया बिझनेस पार्कमधील चेअरमनवरती कार पार्किंगमध्ये हल्ला. किरण पैलवान असे चेअरमनचे नाव असून त्यांच्यावरती जीवघेणा हल्ला करण्यात आला. याबाबत सविस्तर वृत्त असे. किरण पैलवान हे संध्याकाळी आपल्या ऑफिसमधून घरी जात असताना पार्किंगमध्ये गाडीत बसत असताना त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. पार्किंग एरियामध्ये लाईटची सोय नसल्यामुळे हल्लेखोर कोण हे ओळखण्यात आले नाही. प्रसंगावधान दाखवून किरण पैलवान यांनी गाडीचा हॉर्न वाजवल्याने सुरक्षा रक्षक गाडीजवळ आले व त्यांनी किरण पैलवान यांचा प्राण वाचवला असे सूत्रांकडून सांगण्यात आले आहे. याबद्दल आम्ही किरण पैलवान तसेच कार्यकारी कमिटीचे पत्की व काळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी याबाबतचे सविस्तर वृत्त mi24Taas जवळ बोलताना सांगितले. वाशी पोलीस स्टेशनला रात्रभर थांबून देखील त्यांची कंप्लेंट घेण्यात आली नाही. याबद्दल पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता सर्व्हर बंद असल्यामुळे कंप्लेंट घेतली नाही अशी उत्तरे त्यांनी दिली. सदस्यांकडून याविषयी चौकशी केली जावी अशी मागणी करण्यात येत आहे. जय काकडे, mi24Taas, Vashi.
काल आम्ही चौकीत गेलो असताना एकदा 5 वाजताही गेलो होतो तक्रार करायसाठी, तेव्हाही त्यांनी आम्हाला सांगितलं की त्यांचे सर्व्हर काही डाऊन असल्यामुळे तक्रार घेतली नाही. परत रात्री माझ्यावरती हल्ला झाल्यानंतर 5-6 जणांनी मला अज्ञात इसमांनी रात्री माझ्यावरती हल्ला केला आणि त्याच्यानंतर आम्ही रॉड, टाळा, चाकू अशा पद्धतीने माझ्यावरती हल्ला केला. आणि मग हल्ला केल्यानंतर आम्ही परत पोलीस स्टेशनमध्ये गेलो, मेडिकल केलं आणि त्याच्यानंतर आम्हाला तिथं सांगण्यात आलं की अजूनही सर्व्हर डाऊन आहे, त्याच्यामुळे त्यांनी आमची तक्रार घेतलेली नाही.
पण तुमची काय मॅन्युअल जर सर्व्हर डाऊन होता तर मॅन्युअल दखल घेतली गेली की नाही?
मॅन्युअल त्यांनी आम्हाला एक जबाब लिहून घेतलेला आहे, त्याची सही त्यांनी साहेबांनी दिलेली आहे, पण त्याच्यावरती अजून काही कारवाई केलेली नाही त्यांनी.
तर ह्या अटॅक जो आमच्या चेअरमॅनवर झालेला आहे तर त्याचा आम्ही भरपूर निषेध करतोय. आणि हे बेसिकली चालू झालेलं आहे कारण की आम्ही पार्किंगच्या संदर्भात जे इलिगल पार्किंग करताय त्याच्या अगेन्स्टमध्ये आपण ॲक्शन घेत होतो आणि त्या पार्किंगवाल्यांचा फायदा फक्त पार्किंगवाल्याला होत नाही पण बिल्डरला होतो, इकडच्या लोकल पॉलिटिशियन्सला होतात आणि इव्हन काही मेंबर्स आहेत ज्यांचे ते त्यांचे सपोर्टर्स आहेत त्यांना होतात. आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये आणि त्यांनी मेंबर्सकडून पण पार्किंगचे पैसे वसूल करायला लागले तेव्हा आपण त्या अगेन्स्टमध्ये त्यांना थांबून सांगितलं की तुम्ही आम्हाला अग्रीमेंट सबमिट करा. आणि त्याच्या रागाच्या भरात त्यांनी 4-5 लोकांना पाठवून आमच्या चेअरमॅनला मारलेलं आहे. आणि आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशनने आम्हाला NMMC मध्ये पहिले हॉस्पिटलला पाठवला, तिथून मेडिकल चेकअप करून आम्ही 1 वाजता पोलीस स्टेशनला पोहोचला असता 1 ते आत्तापर्यंत त्यांनी पोलिसनी FIR नोंद केलेली नाही आहे. ते बोलत होते की त्यांचे काहीतरी सर्व्हर डाऊन आहेत वगैरे, पण मला वाटत नाही एवढं वेळ कोणाचे सर्व्हर डाऊन असतात आणि एस्पेशली पोलीसवाल्यांचे सर्व्हर डाऊन असतील तर मला वाटतं की याच्यामध्ये एक खूप गंभीर गोष्ट आहे एक. आणि हे असं नाही की किरण पैलवानना आत्ता अटॅक झालेला आहे, त्याच्या पहिले मला पण आहे ना पर्सनली धमकी दिलेली गेलेली आहे इकडच्या लोकल पॉलिटिशियनच्या एका माणसाने. त्याची मी NC पण टाकलेली आहे पोलीस स्टेशनमध्ये आणि त्या NCची कॉपी तुम्हाला मी देऊ शकतो. आणि हे खूप बेकायदेशीर चालू आहे आणि मला वाटतं की लोकल पॉलिटिशियन, पोलिसांनी जोपर्यंत आहे ना पॉलिटिशियननी तर दखल घेतलीच नाही पाहिजे, त्यांचं कामच नाही आहे, पण पोलिसांनी दखल घेतली पाहिजे, तेव्हा जाऊन कुठेतरी आपण सुधारणा आणू शकेल, वरना काही नाही.
खूप यांच्यामध्ये खूप घबराट निर्माण झालेली, म्हणजे लोकांना इथं यायला भीती वाटायला लागली खरं म्हणजे, की इथं आल्यानंतर काय होईल, म्हणजे एखाद्या शरीराने ज्याच्यामध्ये शक्ती नाही आहे अशा लोकांवरती इथं काय होणार आहे काय माहीत नाही. म्हणजे सगळेच लोक इथं जर का बळाचा वापर करत असतील तर काय म्हणजे सामान्य माणसांचं कामच नाही राहील असं थोडक्यात झालं तर. इथं आमच्या चेअरमनवरती जेव्हा काल रात्री भ्याड हल्ला ज्याला म्हणता येईल आपण, किंवा रात्रीच्या अंधार अंधार करण्यात आला, अशा वेळेला त्यांना एकटं बघून नंतर हल्ला करण्यात आलेला आहे. 5-6 जणच एकदम अंगावरती येतात एका माणसाच्या, ते कसं बसं जीव वाचून जेव्हा सुटतात त्याच्यातून, खरं म्हणजे हे नशीबच म्हणायला हरकत नाही. आणि त्यांच्या जीवाची जर काही हानी झाली असती उद्या तर त्याला कोण जबाबदार राहिला असतं खरं म्हणजे. इथं सुरक्षा व्यवस्था अतिशय ऐरणीवर आलेली आहे, काहीही सांगू शकत नाही इथे उद्या काय होईल म्हणून. काल त्यांचा जीव त्यांनी कसाबसा धावत पळत ओरडत वाचवलेला आहे खरं म्हणजे, पण भविष्याचं काय, म्हणजे असे प्रसंग तर इथं रात्री बरेच लोक काम करतात, मग सगळेच मेंबर काम करतात, जो कोणी आवाज उठवेल त्याला असं त्याचा आवाज ठेसायचा प्रयत्न होणार आहे का? पोलीस, बाकी सुरक्षा यंत्रणा हे काय म्हणजे दिसतच नाही की काही याच्यामध्ये खऱ्या अर्थाने त्याचा काही इथं कशाही प्रकारची, म्हणजे ज्याला आपण एक साधं छोट्याशा ऑफिसचं ॲग्रीमेंट आपण केल्याशिवाय कोणाला भाड्याने देत नाही, इथे एवढं मोठं पार्किंग जर कोणी दिलंय त्याचं एक ऑफिशियल रजिस्ट्रेशनची तुम्हाला कॉपी सबमिट नाही करतायत. जो कोणी ऑथॉरिटी देणार तो खऱ्या अर्थाने ऑथॉरिटी आहे का नाही आहे, जो अग्रीमेंट करणारा माणूस कोण आहे नेमका हे नको का कळायला सगळ्यांना? एवढे सगळे मेंबर्स आहेत, सगळ्यांची ती मालकी तिथे आहे, पण एकही माणूस इथं एक सांगू शकत नाही की 1 इंच जागा आमची आहे म्हणून. अशी परिस्थिती इथं भयंकर झालेली आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.